आता मी माझ्याच हळदीत इतका तुफान नाचलो होतो की नंतर मी सापडत नव्हतो काही लोकांना. ते आता कशामुळे नाही सांगता येणार, पण मी नव्हतो सापडलो काही लोकांना बऱ्याच वेळेसाठी. मला खूप लोक शोधत होते. तर हळदीचा स्टॉक संपला होता, तो मी आणायला गेलो होतो. आज निस्ती कडी नाही लॉक लागणार, आज निस्ती कडी नाही लॉक लागणार. Yellow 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 चेहरे बघून शॉक लागणार, येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार.
खरं शॉक लागलेलाच आहे गाणं बघून.
लागणार.
कमाल. खरं तर गाणं बघून शॉक लागलेला आहे. हळदी समारंभ आता सुरू झालेले आहेत, लग्न समारंभ सुरू झालेले आहेत, सगळीकडे येल्लो येलो वातावरण आले. पण खरी गंमत ही आहे की कालपासून जे प्रमोशन चाललंय ना सोशल मीडियावर, म्हणजे प्रत्येक जण फोटो पोस्ट करत, कालपासूनच हळदीला तुमच्याकडे सुरुवात झालेली आहे का?
झालेली आहे. हे बघ, आमच्याकडे ना आता ही जी हळद आहे ती खरं तर मे महिन्यापासून सुरुवात झालेली आहे. मे महिन्यात आम्ही याचं शूटिंग केलं, तेव्हापासनं ही हळद जी चालू आहे ती 24 तारखेला डायरेक्ट लग्न लागणार आहे. त्यामुळे आम्ही म्हणजे आमचा अख्खा लग्न समारंभ केव्हाच सुरू झालाय, तो आता टप्प्याटप्प्याने तुमच्यापर्यंत पोहोचेल.
राजश्री, पहिल्यांदा हळद आता लागते, मुंडावळ्या, सगळा हा लुक, काय सांगशील?
असं मला वाटतं प्रत्येक होतकरू ऍक्ट्रेसचं हे स्वप्न असतं की छान तयार व्हायला मिळू दे, एखादं असं नाचायला मिळू दे, दमदार गाणं आपल्यावर शूट होऊ देत. तर ती माझी सगळी स्वप्न एकत्रच ह्या गाण्यात पूर्ण झाले, त्यामुळे मी खूप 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 खुश आहे.
अमेय, ते दिवस आठवतात पुन्हा की आपण नवरदेव झालो होतो, अशाच मुंडावळ्या घातल्या होत्या, अशीच हळद लागली होती, लग्न मंडपात सगळे आपल्याला हळद लावताय, धमाल मजा मस्ती, ते दिवस आठवलेत आता?
हे मला परत परत नवरदेव व्हायला आवडतं, म्हणूनच मी ऍक्टर झालो. की एक लेजिट झालेलं आहे आपलं छान सुखी कुटुंब आहे, पण तो आनंद परत मिळायला पाहिजे ना. सगळे आपल्या लग्नाला एकत्र येत आहेत, त्या मेमरीज परत परत नाही जगायला मिळत, म्हणून मी ऍक्टर झालो. आणि या सिनेमात मला हेमंत ढोमेनी कास्ट केलं आणि आमची लाईनच आहे fussclass Dabhadeची, आता एकत्र यावंच लागतंय, तर सगळे आलो एकत्र खास माझ्या लग्नासाठी.
खरं तर प्रत्येक जण असं म्हणतो ना की हळदीला गेल्यावर तुफान नाचत असतो, म्हणजे तो कलाकार असू दे कोण. तुम्ही तिघ जण अशी तुमची हळद किंवा एखाद्याची हळदीची आठवण आहे की जिथे फुल राडा करून नाचले, कारण मी सिद्धार्थ चांदेकर अभिनेता नंतर, पण आधी माझ्या मित्राची किंवा मैत्रिणीची हळद, असं कधी तुफान नाचलायस?
आहे म्हणजे काय, म्हणजे आता मी माझ्याच हळदीत इतका तुफान नाचलो होतो की नंतर मी सापडत नव्हतो काही लोकांना. ते आता कशामुळे नाही सांगता येणार, पण मी नव्हतो सापडलो काही लोकांना बऱ्याच वेळेसाठी. मला खूप लोक शोधत होते. तर हळदीचा स्टॉक संपला होता, तो मी आणायला गेलो होतो, तर ते हरवलो मी, पण तुफान वेड्यासारखे नाचलो.
हो हो, अगदी. माझ्या सगळ्या भावंडांच्या लग्नात, ज्याचं कोणाचं लग्न असेल त्यात वरातीत नाचणं हे म्हणजे भागच आहे, त्यामुळे ऑफकोर्स. आणि आता हे गाणं मिळालंय, त्यामुळे आता हक्काचं गाणं मिळालंय, त्यामुळे आता जोशातच नाचायचंय.
ऍक्च्युली कसं आहे की आधीपासूनच माझ्यात खूप उत्साह होता. कोणाचं लग्न आहे हे न विचारता मी पुढे जाऊन नाचत असे कायम, म्हणजे त्यानिमित्ताने मला पटकन जेवायला मिळेल या अपेक्षेने. तर काय झालं आमच्या फॅमिलीत आता असं झालंय की कोणाचंही लग्न असलं तरी मलाच पुढं करतात, हे आम्ही हा डान्स करून दाखव रे, हे कर ते कर. त्यामुळे आता तर ऍक्टर असल्यावर तर कंपल्शन येतच तुमच्यावर नाचायचं, पण ते सगळं मी एन्जॉय करतो आणि तेच सगळं या सिनेमात सुद्धा केलंय.
सो एक बघ ना, हळदीमध्ये एक स्टेप असते, ती नागोबा स्टेप अशी तशी, त्या सगळ्या केल्या अमेय तू, म्हणजे आता तू
ते नागोबा स्टेप अंगा
तो वाघोबा स्टेप करतो, नागोबा स्टेप नाही.
<laughs> नागोबा स्टेप यायला कसं थोडं वातावरण चढावं लागतं, झिंगावं लागतं, मग नागोबा वगैरे होतात, मग कोल्हे होतात, काहींचे लांडगे होतात, काहींचे वाघ होतात, सगळे वेगवेगळे प्राणी होतात. पण मी ते सगळे प्राणी अनुभवलेले आहेत.
कमाल. खरं तर हे गाण्याचं लॉन्चिंग इतकं आता कमाल झालं, म्हणजे तुमची एंट्री असू दे, सगळं एकदम भन्नाट, पण त्या आजींची एनर्जी म्हणजे कमाल. सेटवर पण आजींचा असाच राडा होता.
हे बघ, तुला सेटवर आता जेव्हा केव्हा मी मेकिंग टाकू तेव्हा तुला दिसेल की हे सगळे अभिनेते थकलेले कोपऱ्यात तुला दिसतील, पण आजी ज्या आहेत त्या कायम सेंटर स्टेज आहेत आणि त्यांची एनर्जी अनबीटेबल, अनमॅचेबल आहेत. सिनेमा पाहिल्यावर तुम्हाला रिअलाईज होईल की त्यांनी जी जादू आणलेली आहे या सिनेमामध्ये, तशी जादू मला नाही वाटत दुसऱ्या कोणी आणलेली आहे कुठल्याही सिनेमात. ते आजींचं श्रेय आहे सगळं.
कुठेही म्हणजे कुठेही गाणं आमचं जेव्हा पॅकअप जर जेव्हा झालं,
ठीक आहे, पाणी द्यायचंय तुला?
तुझ्यामुळे मी नाही, तुम्ही तुझ्यामुळे कॉन्शियस जेव्हा आमचं पॅक होतं ना मग असं होतं, धाकधूक होतं.
पॅकअप जरी
तर जेव्हाही आमचं पॅकअप व्हायचं किंवा जेव्हा कुठलं मी सेलिब्रेशन करायचं तेव्हा आजी मेन असायच्या आणि त्या चार्जडअप असायच्या, तर त्या असं एनर्जी स्रोत होत्या आमच्या सगळ्यांसाठी.
आजींचा मी लाडका आहे,
ऍक्च्युली आजींचा हा खरंच नातू होता म्हणजे
सगळं खरंच आजींचा खरा लाभ.
कारण बऱ्याचदा त्यांना सेटवर असं वाटायचं, खरं सांगतो, की खरंच माझं लग्न आहे आणि खरंच ही माझी बायको आहे होणारी, असं त्यांना बऱ्याचदा तर त्यांना समजावून सांगितलं की नाही ते आता वेगळा आहे, खरे खरे नवरा बायको नाही होत, हा खरा भाऊ नाहीये माझा.
सेटवर.
खरी खरी बायको जेव्हा सेटवर आली होती तेव्हा आजी घाबरल्या.
त्यांनी आजीने मला घरी बोलावलंय.
ही कोण आहे, ती कोण होती,
हो, आजीने मला घरी बोलावलं, तुम्ही या हा थोड्यानी घरी जेवायला.
असं सगळं चालू होतं. पण आजींना खरंच हॅट्स ऑफ आहे, कारण या वयात त्या ज्या उत्साहाने तिकडे वावरत होत्या सेटवर, बरं असं त्यांचं कधी नसायचं की त्या दमल्यात, बसल्यात, झोपल्यात वगैरे, कायम त्या ऑन असायच्या. आणि कधीही गाणं लागलं ना कुठलंही की त्या लगेच ऑन व्हायच्या आणि नाचायच्या. म्हणजे ओव्हरऑल त्यांच्याकडनं मला असं वाटतं आम्हाला सगळ्यांना शिकण्यासारखं होतं, आयुष्य सेलिब्रेट करणं ही गोष्ट काय ती आजींकडनं शिकलो.
बरेच जण इंटरव्ह्यूसाठी शेवटचा प्रश्न, जे आता लग्नासाठी उतावळे आहेत किंवा ज्यांची आता लग्न ठरली आहेत, लग्न होणार आहेत, त्यांना जाता आता काय सांगाल आणि हा चित्रपट का बघावा का, त्याबद्दल काय?
हे बघा, लग्न करायचंय नाही करायचंय हे तुम्ही ठरवा, सिनेमा मात्र नक्की बघा, कारण याच्यामध्ये तुम्हाला एकतर लग्नाच्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी, लग्न समारंभाच्या सगळ्या धमाल गोष्टी, त्याचबरोबर बऱ्याच गोष्टी म्हणजे आता सिनेमातल्या काही काही गोष्टी आम्ही हळूहळू पुढे आणणार आहोत, ते तुम्हाला सांगत जाऊ. पण होतकरू मित्रांना काय सांगू, मजा करा. लग्न झालं नाही त्याच्या आधी मजा खूप सारी करून घ्या, लग्न झाल्यानंतर तुमच्याकडनं मजा करून घेतली जाणार आहे. So enjoy whatever you have right now.
हो, ऍक्च्युली लग्न झालंय नाही झालंय डझंट मॅटर, ही फिल्म तुम्हाला आवडणारच आहे नक्कीच, कारण त्यात फक्त लग्न नाहीये, त्यात अख्ख्या फॅमिलीची मजा आहे आणि ती प्रत्येकाचीच आहे, प्रत्येकाकडेच असते, त्यामुळे त्याची मजा एकत्र सेलिब्रेट करूया fussclass Dabhade बरोबर.
किती काळ झाला असा मराठी सिनेमा आला नाहीये की आपण आपल्या सगळ्या भावंडांबरोबर कुटुंबासोबत एकत्र जाऊन एक दोन तिकीट काढून कॉर्नर सीटमध्ये नाही बसायचंय, ऍक्च्युली अख्ख्या कुटुंबासोबत जायचं सिनेमा बघायला. असा सिनेमा खूप काळात आला नाहीये, तर हा तो सिनेमा आहे. त्यामुळे मला असं वाटतं fussclass Dabhadeची गाणी आता तुम्ही एन्जॉय करा आणि सिनेमा 24 जानपासून तुम्ही एन्जॉय करालच थिएटरमध्ये.